आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्यातल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या सार्वत्रिक निवडणुकांच्या वेळापत्रकात बदल करण्यात आलाय. आता 5 ऐवजी 7 फेब्रुवारीला मतदान होणार असून 9 फेब्रुवारीला मतमोजणी केली जाणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनामुळे राज्यात जाहीर करण्यात आलेल्या 3 दिवसांच्या दुखवट्यामुळे हा निर्णय घेण्यात आल्याची माहिती राज्य निवडणूक आयोगानं दिली आहे. या निवडणुकीत उमेदवारी अर्ज, छाननी तसंच अंतिम उमेदवार यादीची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. सुधारित निवडणूक कार्यक्रमाची अधिसूचना संबंधित जिल्हाधिकारी 31 जानेवारीला प्रसिद्ध करतील. जाहीर प्रचारांची सांगता 5 फेब्रुवारीला रात्री 10 वाजता होईल. उद्योग, खाण आणि पर्यटन क्षेत्रातील वाढीचा सकारात्मक परिणाम नागपूर विमानतळाच्या प्रवासी संख्येवर दिसून आला असून जानेवारी ते नोव्हेंबर 2025 या कालावधीत 26.85 लाख प्रवाशांनी प्रवास केला आहे. मागील वर्षाच्या तुलनेत सुमारे 1.73 लाखांची वाढ नोंदवण्यात आली असून ही वाढ शहराच्या आर्थिक आणि पायाभूत विकासाचं द्योतक असल्याचं विमानतळ प्रशासनानं म्हटलंय. बुलढाणा जिल्ह्यातील लोणार सरोवराची वाढती पाणी पातळी आणि प्राचीन मंदिरांना निर्माण झालेल्या धोक्याची मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं गंभीर दखल घेतली असून स्वतःहून जनहित याचिका दाखल केली आहे. नगरविकास, पर्यावरण, वन, महसूल संबंधित विभागांना नोटीस बजावून 2 आठवड्यात उत्तर सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. गोंदिया जिल्ह्यातील कचारगड इथल्या महाकाली कंकाली कोपरलिंगा यात्रेनिमित्त भाविकांच्या सोयीसाठी गोंदिया आगाराहून 15 विशेष बसेसचं नियोजन करण्यात आलं असून आवश्यकतेनुसार बसेस वाढवण्यात येणार आहे. गोंदिया, आमगाव, सालेकसा आणि साकोली इथून कचारगडकडे तसंच परतीसाठी ठराविक वेळापत्रक जाहीर करण्यात आलं आहे. नागपुरात आज 14.2 अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद करण्यात आली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र 11 वाजून 58 मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.